नमस्कार मित्रांनो, आयुष्यातलं एक वळण तारुण्यातलं फार वेगळं असतं. कोणावर तरी अनामिक प्रेम बसतं, ते प्रेम एकतर्फीच असतं. ज्याला पहिलं प्रेम म्हणता येईल, दुसरं प्रेम म्हणता येईल, पण ते त्या वयातलं. दिवस तुझे फुलायाचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, असं जे वय असतं ना त्या वयात. आणि मग तिला आपण सांगावं की सांगू नये की माझ्या तुझ्यावर खूप प्रेम आहे, मला तू खूप आवडते, हे सांगायची हिंमतच होत नाही. अनेक मित्रमैत्रिणी मध्यस्थी घातले तरी तिच्यापर्यंत आपला हा अंतरीचा भाव पोहोचत नाही. आणि म्हणून या हळव्या प्रेमभंगाची एक हळुवार कविता मी आपल्याला ऐकवतोय. ऐका. कवितेचं नाव आहे मध्यस्थ. हा मध्यस्थ इथे कोण आहे बघा. झाले ओळखीचे झाड केले आपलेसे पान, झाले ओळखीचे झाड केले आपलेसे पान, मग पानावर लिहिलं माझ्या मनातलं गाणं. झाले ओळखीचे झाड केले आपलेसे पान, मग पानावर लिहिलं माझ्या मनातलं गाणं. स्पर्श गाण्याचा होताच, स्पर्श गाण्याचा होताच, गेलं पानं शहारून. माझ्या मनाचं गुपित ऐकून तो शहारून गेला. स्पर्श गाण्याचा होताच, पानं गेलं शहारून. त्याने मिचकावता डोळा आला वाराही धावून, त्याने मिचकावता डोळा आला वाराही धावून. वारा हसला गालात जरा नाचला गाण्यात. त्यालाही खूप आनंद झाला, काहीतरी छान घडतंय. वारा हसला गालात जरा नाचला गाण्यात, वारा हसला गालात जरा नाचला गाण्यात, माझ्या मनाचं गुपित सांगे फुलांच्या कानात, माझ्या मनाचं गुपित सांगे फुलांच्या कानात. मग आली ती रानात, मग आली ती रानात, फुलं माळले केसात. आता माझं गुपित त्या फुलांपर्यंत गेलेले. आधी पानाला सांगितलं, पानाने वाऱ्याला सांगितलं आणि वाऱ्यानं फुलाला सांगितलं. पुढे काय घडलं बघा. मग आली ती रानात, फुलं माळले केसात, फुलं माळता केसात, चाले रूपाच्या गर्वात. आधी सुंदर, आणि मग एखादी सुंदर तरुणी चालली आहे, ती खूप आवडते, खूप सुंदर दिसायला आहे, रूपाच्या गर्व आहे, आणि मग तिने नाही म्हटलं तर ही एक भीती मनात असते. आणि म्हणून माझं तुझ्यावर प्रेम आहे, मला तू खूप आवडते, हे सांगणं होतच नाही. पुढे काय झालं बघा. मग आली ती रानात, फुलं माळले केसात, फुलं माळता केसात, चाले रूपाच्या गर्वात, असा पाहता तिचा तोरा, फुलं अवघडे जरा.
आता कसं सांगायचं मग? तिचा तोरा बघा, गर्व बघा. असा पाहता तिचा तोरा, फुलं अवघडे जरा, कसे सांगावे गुपित, कसे सांगावे गुपित, जीव कावरा बावरा, कसे सांगावे गुपित, जीव कावरा बावरा. काय झालं? जे व्हायचं तेच झालं. गेला दिस आणि रात, गेला दिस आणि रात, काळे थांबेना जरा. गेला दिस आणि रात्र, काळ थांबेना जरासा. काय झालं पुढे? झाले फुलाचे निर्माल्य, झाले फुलाचे निर्माल्य, पाना पानात उसासा, पाना पानात उसासा, पाना पानात उसासा. पानांनाही खूप वाईट वाटलं की तिच्यापर्यंत माझ्या अंतरीचा भाव काही पोहोचला नाही. अशी ही हळव्या प्रेमभंगाची हळुवार कविता प्रत्येकाच्या आयुष्यात हा अनुभव देऊन गेलेलाच असणार. कविता आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.